नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा दिवस हा कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आहे. अश्विन पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. नवान्न पौर्णिमा असं सुद्धा या पौर्णिमेला संबोधलं जातं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृतीचा उत्सव, वैभवाचा उत्सव, आनंदाचा उत्सव असा सर्व प्रकारचा उत्सव मानला जातो, साजरा केला जातो. आजच्या दिवसाचं अजून एक वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की लहान मुलांना अन्नप्राशन करण्यासाठी आजचा हा जो दिवस आहे ना, तो अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. मंडळी, या दिवशी लक्ष्मीची, ऐरावतासह इंद्राची आणि चंद्राची पूजा केली जाते. लक्ष्मी आणि इंद्राची पूजा सकाळी केली जाते बरं का. रात्री चंद्राची पूजा केली जाते, त्याला ओवाळलं जातं. सकाळी जेव्हा लक्ष्मीची आणि इंद्राची पूजा केली जाते ना मंडळी, त्यावेळेला नैवेद्य म्हणून काय दाखवतात माहितीये? शहाळ्याचं जे पाणी असतं ते पाणी आणि दूध पोहे याचा नैवेद्य दाखवला जातो मंडळी. लक्ष्मीची प्रार्थना केली जाते आणि तिला म्हटलं जातं, हरिप्रिय लक्ष्मी, तू सर्व देवांना वर देणारी आहेस, तुला नमस्कार असो. तुला शरण आलेले जे लोक आहेत त्यांना चांगली गती प्राप्त होते, ऐश्वर्य लाभतं, तशीच गती तुझ्या पूजनाने मला सुद्धा प्राप्त होऊ दे, असं म्हणून देवीची लक्ष्मीची मनोभावे प्रार्थना केली जाते. आजच्या दिवशी चंद्रमंडलातून लक्ष्मी भूमीवरती उतरते. को जागरती म्हणजे कोण जाग आहे, आपल्या कर्तव्याबद्दल कोण जाग आहे असा प्रश्न विचारते आणि जो जागा असेल त्याला भरपूर धनधान्य देते, ऐश्वर्य प्रदान करते. पण मंडळी, जी लोक प्रमादी आहेत, आळशी आहेत, त्यांच्यासमोर जर साक्षात लक्ष्मी येऊन उभी राहिली तरी सुद्धा ती लक्ष्मी त्यांना जोपासता येत नाही, वाढवता येत नाही, कारण ते जागरूक नसतात. म्हणून जे जागरूक आहेत, आपल्या कर्तव्याबद्दल ज्यांना जाणीव आहे, अशांवरती लक्ष्मीचा वरदहस्त हा कायम असतो.
मंडळी, आजच्या दिवसाचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जेव्हा चंद्राला ओवाळलं जातं, त्याला औक्षण असं म्हटलं जातं, तर त्याला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. मंडळी, हे जे आटीव दूध आहे, हे आटीव दूध बनवल्यानंतर चंद्राच्या प्रकाशामध्ये ते दूध ठेवलं जातं, त्याला थंड होऊ दिलं जातं. चंद्राचे जे औषधमय असलेले किरण आहेत ते किरण त्या दुधामध्ये उतरतात आणि असं दूध पिणं हे खरंच चांगलं लक्षण आहे मंडळी. इतकंच नाही, काही काही औषधं सुद्धा या चंद्राच्या प्रकाशामध्येच बनवली जातात. उदाहरणच द्यायचं झालं तर आयुर्वेदातलं देता येईल, चंद्रपुटी प्रवाळ भस्म जे आहे हे या आपल्या चंद्राच्या प्रकाशामध्येच बनवलं जातं. मंडळी, चंद्राचे जे आजचे किरण आहेत ना ते अतिशय शीतल असतात, आल्हाददायक असतात. एरवीचे सुद्धा असतात, पण आजचे जे आहेत ते आपल्या आरोग्यासाठी जास्तीत जास्त फलदायी असतात, औषधी असतात. शेतामध्ये जे धान्य उगवलेलं असतं त्यांच्यावरती सुद्धा हा जेव्हा चंद्रप्रकाश पडतो तेव्हा त्या धान्यातल्या गुणांना जास्तीत जास्त पुष्टता येते. मला काय वाटतं माहितीये का मंडळी, जी लोक खूप रागीट असतात, ज्यांना अगदी क्षणाक्षणाला संताप येत असतो, राग येत असतो, त्यांनी आजच्या रात्री या चंद्राच्या प्रकाशामध्ये हिंडलं पाहिजे की जेणेकरून त्यांचा जो राग आहे तो राग उफाळून येणार नाही. चंद्राच्या किरणांची शीतलता त्यांच्या मनामेंदूवरती पडून त्यांचा राग येणं हे बंद होऊ शकतं मंडळी. अजून आजच्या दिवसाचं आपल्याला एक महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगता येतं, ते म्हणजे आजच्या दिवशीचा जो चंद्र आहे ना मंडळी, तो चंद्र 16 कलांनी फुललेला चंद्र असतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर का विचार केला तर आजच्या दिवशीचा चंद्र पृथ्वीच्या अधिकाधिक जवळ असलेला असतो, म्हणून संपूर्ण वर्षापेक्षा आजच्या दिवशीचा चंद्र आपल्याला अगदी खूप गोल गोल जाणवतो, मोठा मोठा जाणवतो. या चंद्राच्या पूजनानंतर आजच्या दिवसाचं अजून एक महत्त्व सांगायचं आहे, ते म्हणजे ज्येष्ठ अपत्याचं औक्षण केलं जातं.
आपल्याला जो ज्येष्ठ मुलगा किंवा मुलगी असेल, म्हणजे आपलं जे पहिलं अपत्य असेल त्याला ओवाळण्याची पद्धत आहे आजच्या दिवशी, या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. सकाळी त्या ज्येष्ठ मग ते पहिलं अपत्य मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्याला सकाळी अभ्यंग स्नान घातलं जातं, नवीन कपडे वापरायला दिले जातात, ते सुद्धा पांढऱ्या रंगाचे बहुतेक करून असतात. त्या मुलाच्या आवडीचा गोडाधोडाचा स्वयंपाक केला जातो, इतरही पदार्थ बनवले जातात. आणि संध्याकाळी आधी चंद्राची पूजा केली जाते, चंद्राचं औक्षण केलं जातं, चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवला जातो आणि मग या ज्येष्ठ अपत्याचं औक्षण करण्याची पद्धत आहे. आणि औक्षण झाल्यानंतर मंडळी पांढरी मलई बर्फी त्याला खायला द्यायची असते बरं का. पण इथे एक मला स्वतःला वैयक्तिक माझं मत नमूद करावंसं वाटतं की केवळ ज्येष्ठ अपत्याचंच कशाला औक्षण करायचं मंडळी. आपल्याला जी अपत्य असतील त्या सर्व अपत्यांचं, त्या सगळ्या मुलांचं जर का आजच्या दिवशी आपण औक्षण केलं तर ही खचितच पूर्ण घराच्याही आरोग्याच्या दृष्टीने चांगली बाब आहे. कारण मग कधीतरी रुसवा निर्माण होऊ शकतो की मला ओवाळलं गेलं नाही. त्याच्यामुळे या रीतीमध्ये आपण थोडीशी सुधारणा करून आपल्याला जेवढी अपत्य आहेत त्या सगळ्यांना आपण निश्चित ओवाळलं पाहिजे असं मला ठामपणे सांगावंसं वाटतं. मंडळी, लक्ष्मी ही अनेक प्रकारची असते, बरोबर आहे की नाही? मग ती वित्त लक्ष्मी असेल, मग ती धान्य लक्ष्मी असेल, गुणलक्ष्मी असेल, सौंदर्य लक्ष्मी असेल, पण ती कोणाला मिळते? जो जागरूक आहे त्यालाच. आणि हा संदेश देण्याचा आजचा हा दिवस आहे की सतत जागे राहा. आणि या समाज जीवनामध्ये वावरत असताना आपल्याला तर पदोपदी ह्या विचाराची प्रचिती येते की प्रत्येक बाबतीत आपण जागरूक असलंच पाहिजे. आणि आपण जर का प्रत्येक बाबतीत जागरूक असू तर लक्ष्मीचा वरद हस्त आपल्यावरती राहणारच आहे. इतकंच नाही तर चंद्राच्या शीतल किरणांमुळे आपलं आरोग्य सुद्धा अतिशय कसं होणार आहे, निरोगी होणार आहे. आणि चंद्र हा मनाचा कारक आहे, त्याच्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे त्याचे किरण आपल्या अंगावरती पडले पाहिजेत. त्याच्या प्रकाशात न्हावून गेलेलं जे दूध आहे, आटीव दूध आहे, ते आपण सर्वांनी नैवेद्य म्हणून प्राशन केलं पाहिजे.
म्हणजे बघा मंडळी, चंद्र काय, चांदणं काय, त्याच्यानंतर तो दूध पोह्याचा नैवेद्य काय, ते सुद्धा पांढरं, साखर सुद्धा पांढरी, मुलाला कपडे पांढरे घालायला देतात, मलाई बर्फी असते ती सुद्धा पांढरी असते. म्हणजे मला तर असं वाटतं हा धवलरंगी उत्सवच आहे मंडळी आजचा दिवस म्हणजे. आणि तो आपण सर्वांनी आपल्या सर्व कुटुंबियांबरोबर अगदी आनंदाने साजरा करण्याचा दिवस आहे. तर मंडळी, आज आपण कोजागिरी पौर्णिमेबद्दलची माहिती थोडक्यात बघितलेली आहे. आपणा सर्वांना आजच्या दिवसाच्या अगदी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा त्या आटीव दुधासारखी स्निग्धता नातेसंबंधांमध्ये येऊ दे, अशीच आजच्या दिवशी जणू शुभकामना व्यक्त करावीशी वाटते. मंडळी, आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. धन्यवाद मंडळी.